नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या स्वाद आपल्या घरचा ह्या चॅनेलवर. आज आम्ही घेऊन आलो आहोत एक तुफान, झणझणीत आणि पारंपरिक चव असलेली रेसिपी, गवारीचा ठेचा. हा ठेचा गरमागरम भाकरी, वरण भात किंवा पराठ्यासोबत अप्रतिम लागतो. अगदी काही मिनिटातच तयार होणारी ही झणझणीत चटणी एकदा नक्की करून बघा. चला तर मग ही खास आणि तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी कशी तयार करायची ते पाहूया. आपण ह्या गवारीचा ठेचा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. मी इथे कवळी गवार स्वच्छ धुवून घेतली आहे. 1 चमचा जिरी घेतली आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या आहेत. 7 ते 8 मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे. आता आपण गवारीचा ठेचा बनवण्यासाठी तव्यावर 1 चमचा तेल घेतला आहे. आता यामध्ये मी जिरी ॲड करत आहे. जिरीला आपल्याला प्रॉपरली तडतडून द्यायचं आहे. आता मी या हिंग टाकत आहे. आता आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. आता मी यामध्ये मिरची ॲड करत आहे. याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी कोवळी गवार ॲड करत आहे. ह्या आपल्या गवारीला पण चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ ॲड करत आहे. आता ही गवार मी झाकण ठेवून 2 मिनटं अशी शिजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपली ही गवार आता शिजले आहे. आता आपण हिचा ठेचा बनवून घेणार आहे. खलबत्त्याच्या साहाय्याने आपण याचा ठेचा बनवून घेणार आहे. इथे आपण वाटी किंवा तांब्याच्या साहाय्याने पण याचा ठेचा बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता इथे मी तांब्याच्या साहाय्याने हा ठेचा बनवत आहे. अशा प्रकारे आपला हा गवारीचा ठेचा रेडी झालेला आहे. कसा वाटला हा झणझणीत गवारीचा ठेचा कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन रेसिपीसाठी स्वाद आपल्या घरचा ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.